नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात श्री त्र्यंबकेश्वर शिक्षण संस्था संचलित नेताजी सुभाषचंद्र माध्यमिक विद्यालयात तेवीस जानेवारी रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्षस्थानी महाराष्ट्र विद्यालय बनसोराळा येथील सहशिक्षक के व्ही काकडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी श्रीराम शिकची, केंद्र प्रमुख केंद्रे सर, माजी मुख्याध्यापक जी डी चव्हाण, मुख्याध्यापक सतीश शिंदे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सतीश शिंदे यांनी केले.
ते म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे आमचे आमच्या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय शिंदेसाहेब यांच्याही प्रतिमेला मी नतमस्तक होतो. मी माझ्या जागेवर चव्हाण सरांना प्रस्तावित करण्याची विनंती करतो.
जसं कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम पे कौम पे लुटाए जा, या त्यांच्या या समरगीताप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र विद्यालयाची ही घोडदौड या गेल्या पंधरा वीस वर्षापासून सुरू आहे. कारण गेल्या पंधरा वीस वर्षापासून आपण पाहतो शाळेमध्ये जे शाळेची जी जागा आहे, आपण शाळेची जी प्रगती आपण पाहतो की जी संघर्षातून निर्माण झालेली आहे. कारण नेताजी सुभाषचंद्र बोसला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जसा संघर्ष करावा लागला, त्याचप्रमाणे या ठिकाणी शाळेची सुद्धा परिस्थिती आपली संघर्षाची आहे. आणि संघर्षातून मिळालेलं स्वातंत्र्य, संघर्षातून मिळालेला आनंद हा खूप मोलाचा असतो. त्याप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस या विद्यालयाची सुद्धा तसा संघर्ष या ठिकाणी एक शिक्षकांनी केलेला आहे.
दरवर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. यावर्षीही विशेष असे मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र विद्यालय बनसोराळा येथील सहशिक्षक के व्ही काकडे यांना आमंत्रित करून त्यांचे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना देण्यात आले.
देखना कि एक बात है, एक ताला कहता है चाबी, एक हथौड़ा कहता है चाबी से. यहाँ जो छोटी छोटी बच्चे आप बोल रही है, थोड़ा सा ध्यान दे तो बहुत अच्छी बात है. मैं आपको मेरी तरफ खींच लूंगा. मैं उतना भी सहजता से बच्चों को छोड़ने वाला शिक्षक नहीं हूं.
देखिएगा कि एक हथौड़ा कहता है चाबी से, हे चाबी, तुझे तो मेरे मुझसे भी तुझ में बहुत कम ताकत है, तू मुझसे बहुत छोटी है, फिर भी ताले को तो यूं ही किस तरह किस तरह से खोलती है. चाबी कहती है, भले ही है हथौड़े तेरे पास बहुत ताकत है, मेरे से ज्यादा लोहा है, लेकिन मैं ताले के अंतर्मन तक जाती हूं और कहती हूं खुल जा, और ताला अपने आप खुलता है. इस तरह से जो नम्र स्वभाव के, मित स्वभाव के आपके मुख्याध्यापक है शिंदे सर, उनके लिए एक जोरदार तालियां बजाइए. कारण की सर्व सहकाऱ्यांना गुंफण्याचं काम ज्यांच्याकडे असतं ते मुख्याध्यापक असतात. आणि सर्वप्रथम मला आवडणारे विद्यार्थी नववी दहावीची मुलं विशेष, कारण की ही मुलं शाळेची आरसा असतात. कारण की ज्यावेळी तुमची शाळेची इमारत तुमचं स्थान दर्शवते, तुमचं प्रांगण स्थान दर्शवतं, तसंच हे नववी दहावीची मुलं जसं एम बी बी एस होऊन, एम डी होऊन, बालरोग तज्ज्ञ होऊन या ठिकाणी येतात. सर, मी या शाळेचा विद्यार्थी आहे, आणि हे ज्यावेळी आपल्या शाळेचा आरसा असतो त्यावेळी मुलांना आपल्या शाळेचं नाव मोठं होत असतं, हे लक्षात घ्या. आणि तुमच्या शाळेचा आरसा या ठिकाणी आता Anjan sir, doctor Anjan sir M D असणारे सर या ठिकाणी येऊन गेले, हा तुमच्या शाळेचा खरा आरसा आहे. त्याबद्दल या ठिकाणी अंजन सरांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या वर्गात बरीच मुलं आगाव असतात बघा. आता आपल्या वर्गातला आगाव कोण खरं कसा ओळखायचं सांगू का तुम्हाला? कोण आहे आपल्या वर्गात? दोन चार पोरं शंभर टक्के आगाव असतात, बरोबर? पोरी सुद्धा कमी नसतात.
नेताजी शाळेत विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट शिक्षण दिले जाते. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध माहिती दिली जाते.
तुमच्यामध्ये नेताजीची जी काही शक्ती होती, नेताजीमध्ये जी काही हिंमत होती, नेताजीमध्ये जी इंग्रजांना पळून लावण्याची हिंमत होती, ती तुमच्यामध्ये भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला नेताजी सारखं बनायचं का नाही? आणि जर बनायचं असेल तर आपल्याला इतिहास आठवावा लागेल. मुलांनो, माझे वडील सुद्धा स्वातंत्र्य सैनिक होते. भारत माता की.
असं माझ्या वडिलांनी म्हटलं एकोणीसशे शेहेचाळीसला आणि इंग्रज सरकारने उचलून तुरुंगात टाकलं. चव्हाण सर, माझे वडील एक महिना तुरुंगात होते आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस माझ्या वडिलाच्या चेहऱ्यावरला आनंद मावेनासा झाला. मुलांनो, हा इतिहास तुम्हाला सांगितला पाहिजे. या देशाला स्वातंत्र्य असं मिळालेलं नाही. अनेक स्वातंत्र्य सैनिकांना आपला जीव गमवा लागलेला आहे, तुरुंगवास भोगावा लागलेला आहेत, लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत. त्या स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा म्हणून मी तुमच्या पुढे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून गट शिक्षण कार्यालय अंबेजोगाईच्या वतीनं उभा आहे. मुलांनो, या कार्यक्रमाला यावं यासाठी मला शिंदे सरांनी फोन लावला. मला ती आठवण झाली, मी पुन्हा येणार. मुलांनो, याच्यापूर्वी आलतो का मी? हा, मुलांना आठवण आहे. मुलं म्हणले नुसतं भाषणच करू नका, आम्हाला ते राष्ट्रभक्तीपर गीत बी गाऊन दाखवा. म्हणायचं का मुलींनो? मुलांना.
सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून विविध गाण्यावर सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अनिल क्षीरसागर यांनी केले. यावेळी क्रीडा विभाग प्रमुख पी आर धोंगडे पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख ए पी क्षीरसागर, सांस्कृतिक विभाग प्रमुख ए ए काळम नेरकर यांच्यासह आदींनी सहकार्य केले. यावेळी वसतिगृह प्रमुख, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडेसह यशराज अवताडे, अंबाजोगाई.